फ्लॅटपेक्षा कमी किमतीत स्वमालकीचे row house. Sachin construction pole builders and developers, Kalmath Bidewadi येथे साकारत आहे लता रेसिडेन्सी रो हाऊस प्रकल्प. कणकवली पोलीस स्टेशनपासून अवघ्या हाकेच्या अंतरावर. 3 BHK, दोन मास्टर बेडसह 1100 स्क्वेअर फूट RCC बांधकाम, Jaguar conceal plumbing fitting, modular kitchen, सागवान फ्रेम दरवाजा, स्वतंत्र असेसमेंट, सेपरेट वॉटर मोटर, 60% काम पूर्ण, मोजकेच रो हाऊस शिल्लक. साईट पत्ता: मनोरमा पार्क, बिडेवाडी, कलमठ. स्वतंत्र बंगलो, घराचे दर्जेदार बांधकाम निर्धारित वेळेत खात्रीशीर करून मिळेल. कॉन्टॅक्ट 9405755599 आणि 8806229999.
फोंडाघाट बाजारपेठमध्ये महायुतीच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या उमेदवारांनी महारॅलीने विजयाचा शंखनाद केला. जाहीर प्रचार समाप्तीच्या सायंकाळी 5 फेब्रुवारी रोजी जिल्हा परिषदचे उमेदवार सदानंद हळदिवे, फोंडाघाट पंचायत समितीचे उमेदवार पवन भालेकर, लोरे पंचायत समितीच्या उमेदवार मानसी मराठे यांच्यासह महायुतीच्या शेकडो कार्यकर्त्यांनी महायुतीच्या विजयाचा नारा देत फोंडाघाट बाजारपेठमध्ये महारॅलीने जाहीर प्रचाराची सांगता केली. बाजारपेठेत व्यापारी बंधू भगिनी तसेच मतदार ग्रामस्थांशी संवाद साधला. महायुतीच्या या महारॅलीमुळे फोंडाघाट बाजारपेठ भगवामय झाली होती. यावेळी प्रचारात फोंडाघाट सरपंच संजना आगरे यांच्यासह महायुतीचे लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, कार्यकर्ते शेकडोंच्या संख्येने उपस्थित होते. पाहुयात एक झलक.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.